नमस्कार, माझे नाव अयोध्या शैलेंद्र लोहार. मी बालवाडी शिकले आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम. देवी लक्ष्मी ही व वर भागात राहते आणि सरस्वती ही सरस्वती ही मधील भागात राहते आणि गोविंदम खाली भागात राहतो. अशी अशी या उठल्या उठल्या या तिघांना नमस्कार. छायामन्यसु कुर्वन्ति तिष्ठन्ति स्वमातपे, फलान्दपि फलार्थाय वृक्षा आस्वपुरुषा इव. असे हे झाड आपल्याला सावली देतात आणि त्यांचे फळे इतरांसाठी साचतात. म्हण आणि हे असे हे झाडे सत्पुरुषच असतात. धन्यवाद.